आज आपण कोल्हापूरच्या सर्वात प्रसिद्ध आणि ऐतिहासिक तालमींच्या मागच्या कथा समजून घेणार आहोत. कोल्हापूर, ज्याला भारतातील कुस्तीची राजधानी म्हणून ओळखलं जातं, त्याच्या मातीतून अनेक महान pailwan निर्माण झाले आहेत. या तालमींनी केवळ कुस्तीच नव्हे तर एक जगप्रसिद्ध संस्कृतीचे संवर्धन केले. चला मग कोल्हापूरच्या top 5 तालमींच्या यादीकडे वळूया आणि सुरुवात करूया पाचव्या क्रमांकापासून. पाचव्या क्रमांकावर आहे छत्रपती ShivajiMaharajTalim, जी कोल्हापूरच्या कुस्ती संस्कृतीचा आणखी एक महत्त्वाचा भाग आहे. ही तालीम छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मरणार्थ स्थापन करण्यात आली आणि ती कोल्हापूरच्या कुस्तीप्रेमींसाठी एक महत्त्वाचं केंद्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज तालीममध्ये अनेक पैलवानांनी आपल्या करिअरची सुरुवात केली. येथील प्रशिक्षण पद्धत अत्यंत कठोर आहे, ज्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुस्तीचा सराव, व्यायाम आणि योग्य आहार यावर भर दिला जातो. चौथी तालीम म्हणजे न्यू MotibagTalim, जी कोल्हापूरच्या कुस्ती संस्कृतीचा आधुनिक अवतार आहे. ही तालीम मोतीबाग तालीमच्या परंपराने पालन करताना आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षणाच्या पद्धतीचा वापर करते. न्यू मोतीबाग तालीममध्ये अनेक तरुण पैलवानांना आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत, ज्यामध्ये ते आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धा करू शकतात. येथील प्रशिक्षक आणि गुरूंच्या मार्गदर्शनाखाली अनेक युवकांनी आपल्या करिअरमध्ये उच्चांक गाठले आहेत. नंबर तीनवर आहे राजर्षी शाहू कुस्ती स्पर्धा, जी कोल्हापूरच्या कुस्ती संस्कृतीचा आणखी एक अभिन्न भाग आहे. ही तालीम शाहू महाराजांच्या काळात सुरू झाली आणि आजही ती कोल्हापूरच्या कुस्तीप्रेमींसाठी एक महत्त्वाचं केंद्र आहे. राजर्षी शाहू कुस्ती स्पर्धा म्हणजे एक केवळ स्पर्धा नसून एक उत्सव आहे. येथे दरवर्षी अनेक pailwan एकत्र येतात आणि आपल्या कौशल्याचं प्रदर्शन करतात.
नंबर दोन.
हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, जी कोल्हापूरच्या कुस्ती संस्कृतीचा आणखी एक महत्त्वाचा भाग आहे. ही तालीम एकोणीसशे बावीसमध्ये स्थापन झाली आणि त्यानंतर ती कुस्तीच्या जगतात एक अजोड वारसा निर्माण करत आहे. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या मैदानावर अनेक पैलवानांनी आपल्या करिअरची सुरुवात केली. येथील प्रशिक्षक आणि गुरूंच्या मार्गदर्शनाखाली अनेक युवकांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये कोल्हापूरचा झेंडा उंच केला. या तालमीचा ध्येयवाक्य आहे शरीर मादम खलु धर्म साधनम, म्हणजे शरीर हेच सर्व धर्मांचे मूळ साधन आहे. आणि आता कोल्हापूरच्या सर्वात प्रसिद्ध आणि ऐतिहासिक तालमीच्या क्रमांक एक म्हणजे MotibagTalim. ही तालीम एकोणीसव्या शतकात शाहू महाराजांनी स्थापन केली. MotibagTalim केवळ एक कुस्तीची शाळा नसून एक प्रतिष्ठेचे प्रतीक आहे. येथे अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कामगिरी करणारे pailwan तयार झाले आहेत. मोतीबाग तालमीच्या माळ्यांवर अनेक महान पैलवानांनी घाम गाळला आहे. येथील प्रशिक्षण पद्धत अत्यंत कठोर आहे, ज्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुस्तीचा सराव, व्यायाम आणि योग्य आहार यावर भर दिला जातो. ही तालीम कोल्हापूरच्या कुस्ती संस्कृतीचा मुकुटमणी आहे. हे होते कोल्हापूरच्या top 5 तालिमांची यादी. या तालिमांनी केवळ कुस्तीच नव्हे तर एक जगप्रसिद्ध संस्कृतीचे संवर्धन केले आहे. कोल्हापूरच्या मातीतून निर्माण झालेले pailwan आजही भारताचा गौरव वाढवत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या तालमींबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.